काल कोपरगावमधील के. जे. सोमय्या कॉलेजमध्ये जिल्हाभरातून अनेक स्पर्धक दाखल झाले होते. ही सर्व स्पर्धक मंडळी तलवारबाजी क्रीडा स्पर्धासाठी खास हजेरी लावली. विविध तालुक्यांमधून आलेल्या या खेळाडूंची स्पर्धेला उत्साहवर्धक रंग चढवला. केजेएस कॉलेजच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. कॉलेजच्या वतीने या खेळाची संपूर्ण माहिती देण्यात आली.
नमस्कार, मी स्वागत करतोय सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर के. जे. सोमय्या या कॉलेजमध्ये अनेक अहिल्यानगर जिल्ह्यातनं विविध शाळेतनं आलेले सर्व काही जे काही विद्यार्थी आहे, स्पर्धक आहे, तर या ठिकाणी जिल्हास्तरीय तलवारबाजीच्या ज्या काही स्पर्धा आहे त्या चालू आहे. तर याविषयी आपल्याला अधिक जी माहिती आहे ती माहिती देण्यासाठी तर के. जे. सोमय्या कॉलेजचे अनेक काही आपल्याला प्राध्यापक आहे, क्रीडा शिक्षक आहे, तर याविषयी आपण त्यांच्याकडनं अधिक जी माहिती आहे ती त्यांच्याकडनं घेऊ. नमस्कार सर, स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूजमध्ये. काय सांगाल सर?
क्रीडा व युवक संचालय महाराष्ट्र राज्य, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व अहिल्यानगर तलवारबाजी असोसिएशन व के. बी. रोहमारे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित जिल्हास्तरीय तलवारबाजीच्या स्पर्धा 14 वर्ष, 17 वर्ष व 19 वर्षाखालील मुलं व मुली या स्पर्धा आज आणि उद्या या ठिकाणी पार पडत आहेत. या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातनं असंख्य खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारामध्ये या स्पर्धा होत आहे. फॉईल, सायबर आणि ईपी या तीन गटामध्ये या स्पर्धा होत आहेत. याच्यामधनं जे पण खेळाडू विनर होतील ते विभागीय पातळीवरती त्या सोलापूर येथे यांचा विभाग होणार आहे, त्या ठिकाणी हे स्पर्धक सगळे सहभागी होतील.
साधारणतः किती दिवसापासून चालू आहे सर इथे?
आज सुरू झालेला आहे सकाळपासून. आज आणि उद्यापर्यंत या दोन्ही स्पर्धा या ठिकाणी पार पडणार आहेत.
ज्या जिल्हास्तरीय स्पर्धा ज्या आहेत सर, ते आपल्या कॉलेजमध्ये पहिल्यांदा होत आहे की याआधी अनेक वेळा झालेल्या आहेत?
याआधी फक्त वरिष्ठ गटाच्या झाल्या होत्या, पण 14 वर्षाखाली असेल, 17 वर्षाखाली, 19 वर्षाखाली त्या प्रथमच या ठिकाणी पार पडत आहेत.
आणि ज्यावेळेस आता इथनं जे काही स्पर्धक आहे ते विनर होतील तर ते सोलापूर या ठिकाणी जातील?
येस.
ओके, आणि सोलापूर ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथे जे काही फायनल होईल त्यामध्ये ते विनर होतील?
हां, ते मग ते राज्यस्तरासाठी त्यांची निवड होईल जाईल, मग त्यातनं पुढे ते राष्ट्रीय स्तरावरती सहभागी होतील.
साधारणतः अहिल्यानगर जिल्ह्यातनं कोणकोणत्या गावातनं जे काही स्पर्धक आहे, विद्यार्थी आहे, जे काही शाळेतले आलेले आहे या ठिकाणी?
याच्यातनं जवळजवळ सर्वच तालुके कव्हर झालेले आहे अहिल्यानगरमध्ये. त्यातनं कोपरगाव असेल, संगमनेर असेल, श्रीरामपूर असेल, राहाता असेल, शेवगाव आहे, पाथर्डी आहे, त्याच्यानंतर नगर प्रॉपर नगरमधनं नेवासा आहे. यातनं सगळेच नगर जिल्ह्यातले जवळजवळ सगळेच तालुके याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
ओके, धन्यवाद सर. तर याविषयी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी के. जे. सोमय्या कॉलेजचे स्पर्धा प्रमुख घोडके सर आहे, तर याविषयी आपण त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया घेऊ. काय सांगाल सर या स्पर्धेबद्दल?
आज सकाळी या जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष अशोकअण्णा रोहमारे साहेब, विश्वस्त संदीपदादा रोहमारे साहेब, विश्वस्त सुनील भाऊ बोराज सर, त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा शारीरिक शिक्षक महासंघटनेचे अध्यक्ष अरुणजी चंद्रे सर, सचिव मकरंदजी कोराळकर सर, शिवछत्रपती पुरस्कार विजेते दिलीपजी घोडके सर, त्याचबरोबर प्राचार्य ठाणगे सर, उपप्राचार्य सोनवणे सर, त्याचबरोबर तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष धनंजय देवकर सर, सह अध्यक्ष निलेशजी बडजाते सर यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात या जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. त्याचबरोबर या उद्घाटनाच्या दरम्यान जे स्पर्धेसाठी आवश्यक पंच असतात, कुठल्याही स्पर्धा म्हटल्या की पंचांची आवश्यकता असते, ते पंच या ठिकाणी आकाश लकारे सर असतील, तन्मय साबळे सर, शिवप्रसाद साठे सर, त्याचबरोबर आर्यन घोडके sir, Kartik More sir, Rahul Ruikar sir, Sameer Ithape sir, Rohit Shinde sir, Priyanka Tribhuvan madam यांनी पंच म्हणूनही अतिशय उत्कृष्ट काम या स्पर्धेदरम्यान पाहिलेलं आहे.
त्याचबरोबर आपण काय सांगाल सर, की आता जे स्पर्धक आहे ते इथनं विजयी होतील, इथनं विजयी झाल्याच्या नंतर ते सोलापूर या ठिकाणी जातील, तर ते सोलापूरमधनं ज्यावेळेस विजयी होतील आणि काही स्पर्धक, तर त्यांचं पुढे कसं राहील?
सर, प्रामुख्याने सांगायचं झालं तर आज जिल्हा क्रीडा कार्यालयाचे वीर साहेब सुद्धा आज या उद्घाटन स्पर्धेला वेळात वेळ काढून उपस्थित होते. त्यांनी सुद्धा वेळ दिला, खेळाडूंना मार्गदर्शन केलं, आम्हालाही क्रीडा कार्यालयाच्या योजना संदर्भात माहिती दिली व त्यांनी पुढील स्पर्धेदरम्यान आम्हाला असं सांगितलं वीर साहेबांनी का इथून जो निवडलेला संघ आहे, 12 मुलं आणि 12 मुली, 14, 17, 19 वर्ष वयोगट असे एकूण 72 खेळाडू हे अहिल्यानगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व पुणे विभागीय स्तरावर करतील आणि पुणे विभागाच्या मॅचेसमधून जे खेळाडू जिंकतील ते राज्यस्तरीय स्पर्धेला जातील.
म्हणजे ते जे आहेत काही स्टेट लेवलला घोषित होतील ते विनर?
विभागीय स्पर्धेमधून.
धन्यवाद सर. तर नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकताय, अतिशय छान प्रकारे आयोजन आणि नियोजन जे आहे ते जिल्हास्तरीय जे काही तलवारबाजी स्पर्धा आहेत उत्कृष्टपणे करण्यात आलेलं आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.